मडगाव ते कुळेमोले आणि आणि कुळे फोडे आणि परत मडगाव या मार्गावर येरादारी करपी कदंबा बस नियमित ये नाशिया तसेच रस्त्यावर बंद पडिल्ल्यान या बशीचे निमून रावपी विद्यार्थी तसेच कामात रुपी लोकांचे खूप हाल जातात खास करून विद्यार्थी वर्गात या बंद पडपी बशीचो तसेच अनियमित बशीचो चढ फटको बसतात संबंधित खात्यान आणि संबंधित अधिकाऱ्यांनी हाची बेगोबेग दखल घेऊन की अनियमित बस सेवा नियमित सुरू करची अशी मागणी विद्यार्थी तसेच या बसीचे निमून रावी प्रवाशांनी केल्या नमस्कार आम्ही दारबोडे असा जे जाग्यार आज ग्रामीण भाग असा कुळ्या मोल्या हो ग्रामीण भाग असा आणि कदंबा जी बस कुळ्यांच्यान मडगांव वचपाची वाया टू फोंडा कुळे मोले फोंडा आणि मडगाव हे जे जी कुळ्यांच्या पावणे आठ आठांक सुमार बस सुट्टा ते बस सदांच मोडलेली मेळा रस्त्यावर उभी रिवलेली मेळात डिझला बंद पडलेली मेळात ती जी बस हांगा डेपोतल्यान दे धाडटा ती टोटली ओल्ड बस धाडटा आणि फुल्ल टोटल बस जी बस कदंबा बस जी आसा त्यांना नुकसानी वचना पण बस धाडटना हांगा कुळ्या गांवाचेर हे डिपार्टमेंट अन्याय करता जी बस धाडटा मोटो पावस पडले जाल्यार ते बस भेरल्यान गळटा सत्री घेवन बसची पडटा अशी तरेन बस बशी हांगा धाडटा की ओल्ड जाल्ली बशी धाडटा आज हांगा धारबांदोडा जी बस बंद पडल्या ती लोड घेना असे कळलेले आसा आणि ती लोड खातीर हांगा बस दार बंदोड्या बंद पडल्या हांगच्यान जे पॅसेंजर फुल पॅसेंजर आसलेले ते एका तेका लिफ्ट दाखोवन बाबडे कामाक गेल्या थोडे भरगे कॉलेजी वचपाक कॉलेजी गेल्या पण अशे तरी ग्रामीण भागाचेरूच अन्याय कित्याक कदंबा इतली ग्रामीण भागांतल्यान जी कदंबा वयता ती टोटली फूल वयता लॉस म्हणटा ती नाही बस तरी या गावांचे अन्याय करता आणि ज्या जाग्यार बशीची चड बशीची गरज असा आणि चढ बशी चलता त्या जाग्यांनी बरी बशी घालता इलेक्ट्रीक घालता बरी घालता हंगा अशी बशी बंद करून हांगा इलेक्ट्रीक बस घालची करून ती लांब व्हडली घालची करून ती सदांच फुल वयता अशी बस हांगा बरी बस घालची त्यानंतर या संदर्भात आम्ही संकेत मांद्रेकर जो कदंबाचो इंचार्ज आहा त्याला फोन गेलो जर ते फोन हंगाम उभारलेला ना म्हणजे तो तरी, एक एकतरी गाडयेर असो शकता ना ख तरी फोन दोन मिसिंग असू शकता काम बाकीच्या कामात असू शकता या संदर्भात आम्ही परत ते संकेत संकेत मांद्रेकरांक फोन करतले आणि या संदर्भात त्यांना कळतले जे या बशीची दखल आम्ही आता पळल्या की सदांच बस वेगा आय ना फाल्या बरी बस आम्हाला हंगा कुळ्या गावाती लोकां जु कॉलेजीक वसपास दिवची अशी मागणी असा